अकोला जिल्ह्याचे आजपर्यंतचे सरासरी पाऊसमान 136 मिलीमीटर असायला पाहिजे होतं, परंतु आतापर्यंत 85 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. सरासरीच्या फक्त 62% पाऊस झालेला आहे. सदर पाऊस मोर दॅन 100 मिलीमीटर 19 सर्कलमध्ये झालेला आहे, तरी 75 ते 100 मिलीमीटर पाऊस 8 सर्कलमध्ये झालेला आहे. असे एकूण 27 सर्कलमध्ये पेरणीलायक पाऊस झालेला आहे. उर्वरित 25 सर्कलमध्ये अजून पेरणीलायक पाऊस झालेला नाही. त्यामुळे अकोला जिल्ह्याचे एकूण सरासरी क्षेत्र खरीपमध्ये 4,82,000 हेक्टर आहे. त्यापैकी 1,16,000 हेक्टरवर पेरणी झालेली आहे. उर्वरित सर्कलमध्ये अद्याप पेरणी झालेली नाही. सगळ्यात कमी पाऊस अकोट तालुक्यातील मुंडगाव या सर्कलमध्ये झालेला आहे, तर सगळ्यात जास्त पाऊस बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर सर्कलमध्ये 239 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तरी शेतकऱ्यांनी ज्या सर्कलमध्ये किंवा ज्या गावामध्ये पेरणीला पाऊस झालेला नाही त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी घाई गडबड करू नये. त्यांनी थोडासा वेट करावा, प्रतीक्षा करावी. पावसाची अंदाज आहे पुढच्या आठवड्यात पेरणीलायक पाऊस झाल्यानंतरच, म्हणजे 75 मिलीमीटरपेक्षा जास्त, म्हणजे 75 मिलीमीटरपेक्षा जास्त 100 मिलीमीटरपर्यंत म्हणजे पेरणीलायक पाऊस होतो, ओलावा होतो, तेवढा झाल्यानंतरच शेतकऱ्यांनी पेरणी करावा. कारण बियाण्याची टंचाई भासू शकतो, आपत्कालीन पीक नियोजनमध्ये अडचण भासेल. तरी शेतकऱ्यांनी काही गडबड न करता पेरणीलायक पाऊस झाल्यानंतरच पेरणी करण्यात यावी ही माझी विनंती आहे.
पावसाची लेट झाल्यामुळे पेरण्या रोखलेल्या आहेत आणि दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढवलेलं आहे. पावसाचे जे शेतकरी आहेत ते आतुरतेने वाट पाहतात. आता सुरुवात एक पाऊस झाल्यामुळे पेरणीला सुरुवात केलेली आहे. याच्यानंतर पाऊस जर नाही आला तर दुबार पेरणीचं संकट हे शेतकऱ्यावर येणार आहे. त्यासाठी पावसाची खूप अत्यंत आवश्यकता आहे.